शेतकरी मित्रांनो, गुलाबी बोंडअळीने तुमच्या कापसाचे नुकसान होतंय? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण बघणार आहोत केंद्रीय कापूस संशोधन केंद्र नागपूर यांनी केलेल्या एका प्रयोगाबद्दल, ज्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने 4 कीटकनाशकाचा वापर गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापरला. त्यांनी प्रामुख्याने Novaluron, Emamectin Benzoate, Chlorantraniliprole जे की ampligo आणि कोराजनमध्ये असतेच, त्याचबरोबर Flubendiamide या 4 कीटकनाशकांचा उपयोग केला. त्या प्रयोगामुळे त्यांच्या असे लक्षात आले की Chlorantraniliprole व Emamectin Benzoate या दोन घटकांनी गुलाबी बोंडअळीवर 85 ते 90% नियंत्रण मिळवता आले. यामुळे कापसाच्या उत्पन्नात 22% वाढ झाली. या प्रयोगातून स्पष्ट झाले की गुलाबी बोंड अळीवर सर्वात प्रभावी नियंत्रण आहे ते म्हणजे Chlorantraniliprole, जे की ampligo आणि कोराजनमध्ये आहे आणि त्याचसोबत Emamectin Benzoate. म्हणून फवारणी करताना या दोन घटकांचा वापर करणे खूप फायदेशीर असते. दोन घटकांचा वापर करणे म्हणजे एकासोबत दोन्ही घटक वापरणे असे नाही. तुम्ही एक तर Chlorantraniliprole वापरावा किंवा एक तर Emamectin Benzoate हा फवारणीमध्ये वापरावा. ही माहिती पूर्णपणे वैज्ञानिक संशोधनावर आधारित आहे, जे की केंद्रीय कापूस संशोधन केंद्र नागपूर यांनी केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फवारणीचा योग्य निर्णय तुम्ही घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.